बांधवांनो, जय मल्हार. परवा अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीराम तालुका गळनिंब या गावामध्ये एक अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली. आमचा एक अठरा वर्षाचा तरुण अनिकेत वडितके हा तरुण आपल्या काकांच्या घरी गाय, त्याची स्वतःच एक छोटीशी गाडी, लोडिंग गाडी, या गाडीमध्ये गाय घेऊन जात असताना रस्त्यामध्ये राजुरी नामक गावाच्या शिवारामध्ये ती गाडी काही समाजकंटकांनी अडवून तू ही गाय कत्तलीसाठी नेतो असं म्हणून त्याच्याशी वाद करून त्याला मारहाण केली. त्या ठिकाणी पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी सुद्धा कसल्या प्रकारची खात्री न करता तो टेम्पो पोलीस स्टेशनला नेऊन जमा केला. त्याच्याकडनं काही पैसे घेतले, त्याला सोडून दिला आणि टेम्पो मात्र पोलीस स्टेशनला जमा करून ठेवला, त्याच्यावर कारवाई केली. हा अनिकेत नावाचा पोरगा घरी आल्यानंतर सत्तावीस तारखेला त्या मुलांनी परत याला फोन करून पैशाची मागणी केली. त्याचे जे मारहाणीचे व्हिडिओ होते हे व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून सोशल मीडियावर टाकून त्याची बदनामी केली. काही कारण नसताना मला मारहाण झाली. पोलिसांनी सुद्धा मला मारहाण करून माझ्याकडनं पैसे घेतले, माझ्यावरच गुन्हा दाखल केला, माझी गाडी पोलीस स्टेशनला लावून दिली. या सगळ्या टेन्शनमध्ये त्या मुलांना सत्तावीस तारखेला, सत्तावीसची घटना आहे, अठ्ठावीस तारखेला सकाळी साडे अकराच्या दरम्यान आत्महत्या केली. ज्यावेळेस त्या मुलाचा मोठा भाऊ घरी आला, ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. हे पोलीस स्टेशन लोणीच्या हद्दीमधली ही घटना होती. या पोलीस स्टेशन लोणीचा तालुका आहे राहता. या पोलीस स्टेशनला जेव्हा हे तक्रार द्यायला गेले, पोलीस तक्रार घेत नव्हते. ज्या पोलिसांनी काही समाजकंटक, ब्लॅकमेलर, धर्माच्या नावावर आतंक माजवणारे नालायक या कार्ट्यांच्या सांगण्यावरून जे हिंदू रक्षक म्हणून फिरत होते, मला प्रचंड चीड येते, पण मी उद्या बोलाल, मला काय बोलायचं तर आज जास्त बोलणार नाही. आता ज्यांनी या मुलाला मारलं त्यांच्या सांगण्यावरून तात्परतेनं गुन्हा दाखल केला, ते पोलीस साधा रिपोर्ट घ्यायला तयार नव्हते.
पोलीस स्टेशनमध्ये समाजाचा गावातील सरपंच, पोलीस पाटील, इतर प्रतिष्ठित नागरिक हे सगळे जमले. त्यांनी पोलिसांना विनंत्या केल्या, दबाव आणला, तरी पोलीस ऐकायला तयार नाही. शेवटी गावातील महिला आणि बरेच लोक त्या पोलीस स्टेशनला गेले, आंदोलन करायची धमकी दिली. रात्री एक वाजेनंतर गुन्हा दाखल केला. अरे तुम्ही पोलीस या जनतेचे रक्षक आहात की भक्षक आहात? त्याचा जाब मी तुम्हाला उद्या विचारतो. बांधवांनो, ही अत्यंत निंदनीय, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. धर्माच्या नावावर त्या आतंकवाद्यांनी हा आतंक माजवलाय ना, त्यांना जाब विचारला पाहिजे. जनतेचे रक्षक असलेले पोलीस भक्षक बनले. एका तरुणाचा, आमच्या अठरा वर्षाच्या मुलाचा, गरीब होतकरू मुलाचा जीव या पोलिसांनी आणि या धर्माच्या नावावर आतंक माजवणाऱ्या बांडगुळांनी घेतलेला आहे. त्यांना जाब विचारण्यासाठी मी उद्या येतोय. उद्या सकाळी मी दहा वाजता गळनिंब, हे जे आमचा मृत बांधव आहे ना, याच्या गावामध्ये येतोय. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला जे एक मोठं गाव आहे तिथं चौफुली कोल्हार, त्या ठिकाणी जाणार आहे. श्रीरामपूरचे डीवायएसपी यांना भेटायला जाणार आहे. आणि मी राहता तालुका, श्रीरामपूर तालुका, शिर्डी परिसर आणि या आसपासच्या परिसरातील धनगर बांधवांना कळकळीची विनंती करतोय की उद्या मी दहा वाजता गळनिंब या गावामध्ये येतोय आणि दिवसभर जोपर्यंत या या घटनेमध्ये जितके लोक जबाबदार आहेत यांना कडक शासन होत नाही, त्यांना अटक होत नाही, जबाबदार दोषी पोलिसांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी तिथं राहणार आहे. म्हणून राहता तालुका, श्रीरामपूर तालुका, शिर्डी परिसर आणि एकूणच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मल्हार मावळ्यांना विनंती आहे की उद्या सकाळी दहा वाजता मी गळनिंब या ठिकाणी येतोय, आपणही त्या ठिकाणी या. आमचे बांधव जे समाजासाठी कायम काम करत असतात असे विजय भाऊ तमनर यांच्याशी माझं बोलणं झालं. त्या पीडित कुटुंबातील एक लोकांसोबत माझं बोलणं झालं. विजय भाऊ तमनर हे <clears throat> दोन दिवसांपासून या प्रकरणामध्ये लक्ष देऊन आहेत आणि आता सुद्धा विजय भाऊ तमनर त्या ठिकाणी त्यांनी निवेदन दिलेलं आहे आंदोलनाचं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून हा लढा उभा राहतोय. आपल्या भावाला न्याय देण्यासाठी मी येतोय, आपणही या. उद्या सकाळी दहा वाजता गळनिंब, तालुका श्रीरामपूर. भेटूयात उद्या पीडित कुटुंबाच्या घरी. धन्यवाद. जय मल्हार.